हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय तिळाचे लाडू. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. संक्रांतीची स्पेशल डिश आहे तिळाचे लाडू. तर सर्वात आधी तीळ घेतलेले आहेत, तर अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तर त्या तिळाला छानपैकी भाजून घ्यायचे. सर्वात आधी तर त्याला साफ करून घ्यायचे, त्याच्यात थोडी बारीक बारीक माती असते ती आहे का बघायची. आणि ज माती वगैरे असेल तर बारीक चाळणीनं चाळायचं, म्हणजे एकदम साफ होते. तर तीळ भाजून घ्यायचे, चांगले खमंग तीळ भाजले पाहिजे. गॅस कमी ठेवून ते असे उडतात थोडे थोडे, आणि गॅस फुल करून भाजलं ते काळे होतात, त्यासाठी तीळ छान भाजून घ्या. आणि आता एक चमच तूप टाकून घ्या, किंवा तसंच तुम्ही गूळ टाकून घेतला तरी चालेल, पण सुगंध छान येतो खाताना तुपाचा आणि छान लागतात, म्हणून मी एक चमच तूप टाकले. आणि गूळ घेतलाय बघा बारीक करून. तर गूळ जो आहे तो अर्धा किलोच घेतलेला आहे. अर्धा किलो तिळाला अर्धा किलो गूळ बरोबर आहे, परफेक्ट. तर नक्कीच असंच करून बघा, म्हणजे एकदम व्यवस्थित लाडू होणार, चुकणार नाहीत अजिबात. जो फर्स्ट टाईम बनवत असेल त्यांनासुद्धा एकदम परफेक्ट बनतील. तर पाकामध्ये आता याचा पाक तयार होणार आहे. पाकामध्ये आपण पाणी वगैरे अजिबात टाकणार नाही आहेत. तर सुरुवातीला गॅस थोडासा फुल करायचा आहे. बघू शकता गॅस फुलच आहे. तर गुळाचे बारीक बारीक गाठी झाल्यात त्या पूर्ण मेल्ट होतात. आता सर्व गाठी मेल्ट झालेल्या आहेत. आणि पाक कसा झाला आहे व्यवस्थित ते ओळखण्यासाठी सुगंध येतो एकदम छान असा पाक झाल्याच्या नंतर. आणि कळत जर नसेल आपल्याला तर एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि टाकून बघायचं आहे थोडासा गूळ. गुळाचा पाक जर झाला तर लगेच त्याची अशी चांगली कडक अशी आपण चॉकलेट वगैरे कसं कँडी असते तशी गोळी तयार होते बघा. थोडासा नरम आहे तर मी थोडासा त्याला परत अजून पाच मिनटं शिजून घेत आहे. हे बघा आता परत मीठ करून बघितलं तर एकदम छान असा झालेला आहे. तर आता आपला पाक झाला आहे चांगला. आता त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया तीळ. तीळ टाकून घ्यायचेत आणि सतत हलवत राहायचे. आणि बराच वेळेस पातळ वगैरे गूळ झाला तर गुळाचा पाक जास्त झाला तर साईडला थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट ठेवायचा, थोडासा जाडसर करून, आणि तो टाकायचा. पण मी सांगते त्या मापानं जर तुम्ही परफेक्ट घेतला तीळ आणि गूळ तर एकदम परफेक्ट होणार, पण झालं तरी तसं करायचं. तर बघा आता एकदम व्यवस्थित झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आहे. हाताला तूप लावून, कारण चिटकतात भरपूर ते लाडू हा हाताला, आणि गरम गरम असतानाच आपल्याला बांधायचे असतात. आणि आकार जो एकदम गोल येतो आणि चमकदार होतात, त्यासाठी हाताला तूप लावून गोल गोल असे लाडू बनवून घ्यायचे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असे लाडू आपले झालेले आहेत.
गोलच्या गोल पण झालेत आणि खायला पण तेवढेच टेस्टी झालेले आहेत. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घेत आहे. आणि गरम गरम पटापट बनवायचे असतात, जास्त वेळ ठेवलं तर एकदम जाम होतं सारण. तर सारण जर अगर घट्ट आणि जाम झालं तर परत गॅसवर कढई ठेवायची आणि गॅस कमी ठेवायचा आणि तो सारण जे आहे ते परत थोडंसं लूज होतं, तर तसं करायचं. तर मी तसंच करून घेतलेलं आहे बघा, सगळे लाडू झालेले आहेत. आता शेवटचं राहिलेलं आहे, गॅस एकदम कमी करून चालू केला आहे परत बघा. आणि एकदम हलकंसं कोमट होतं ते. तर लास्टपर्यंत पण आपण एकदा दोनदा जरी करून असं केलं की आपले लाडू एकदम परफेक्ट असे होतात. तर बघू शकताय तुम्ही, लास्टचं सारण आहे त्याचे लाडू दाखवलेले आहेत, ते पण एकदम व्यवस्थित झालेले आहेत. तर अशाच प्रकारे लाडू करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.